जेव्हा कोंडा हा फक्त ड्राय असतो, फ्लेकी असतो, त्याच्याबरोबर काही असोसिएटेड सिम्पटम्स नाही आहे, जसं रेडनेस किंवा इन्फ्लमेटरी काही सिम्पटम्स दिसत नाही आहेत, तर तुम्ही तेल लावू शकता. मग त्या केसमध्ये साधं शुद्ध असं खोबरेल तेल पण चालेल किंवा काही आयुर्वेदिक तेल आहेत ती सुद्धा वापरू शकता. आणि जर तो कोंडा जर चिकट असेल, तिथे खाज येत असेल किंवा खूप जास्त इरिटेबल असेल, रेडनेस होत असेल आणि त्याच्या खपल्या निघत असतील तर मात्र निंब तेल, करंज तेल किंवा भृंगराज तेल यासारखी तेलं वैद्यांच्या सल्ल्याने तुम्ही वापरू शकता. समजा तुम्ही घरगुती हेअर पॅक लावताय, if necessary hair oil लावताय आणि तरी देखील तुमचा कोंडा बरा होत नाहीये, तर तुम्ही वैद्यांच्या सल्ल्याने काही इन क्लिनिक ट्रीटमेंट्स असतात त्या पण करू शकता आणि त्याचबरोबर त्यांच्या सल्ल्याने काही औषधं घेऊ शकता, जसं रक्तशुद्धीकर औषधं, आमपचन करणारी औषधं. जर तुम्हाला हार्मोनल इम्बॅलन्स होऊन जर सेबॅशियस ग्लँड हायपर ॲक्टिव्ह झाल्यात, सिक्रिशन्स वाढत आहेत, तर नॉर्मल असणारा जो फंगस आहे, जो नॉर्मली प्रेझेंट असतो, तो पण वाढतोय ना. सो हार्मोनचं संतुलन राखलं गेलं पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही जीवनशैलीतले बदल करा, योग्य वेळेला झोपा, स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी तुम्ही योगा, मेडिटेशन करू शकता, बॉक्स ब्रीदिंग करा, प्राणायाम करा. antidandruff shampoo ज्याच्यामध्ये किटाकेनाझोल, क्लिम्बॅझोल, सेलेनियम सल्फाईड किंवा कोल्टार यासारखे इन्ग्रेडियंट असणारे अँटी dandruff शॅम्पूज तुम्ही वापरू शकता. फक्त अँटी dandruff shampoo वापरताना ते डोक्यावर साधारण एक तीस सेकंद ते एक मिनिट तरी ठेवले पाहिजे, तरच तुम्हाला त्याचा इफेक्ट येईल.